बोलण्याने मोकळं होतं.
बोलण्याने माणूस मोकळा होतो. तुला नाही पटत तू बोल आणि बरं तू एक्सप्रेस तर कर. दुसरा मुद्दा आहे टोनॅलिटी.
टोनॅलिटी.
टोनॅलिटी म्हणजे काही घरांमध्ये असं असतं, स्त्री आणि पुरुष दोघं हं, काही काही जण एकदमच हायपर होऊन बोलतात. दर दोन मिनिटांना त्यांना हायपरच व्हायचं असतं.
मोठ्या मोठ्याने आवाज.
मोठ्याने बोलायचं असतं. तो दाबला जातो समोरचा.
हम्म.
त्याच्या लक्षात येत नाही की तो इमोशनली दाबला जातोय. आता त्याला काय, त्याला माहिती आहे कदाचित मी या आवाजापेक्षा वरचा आवाज काढू नाही शकणार आहे. मग तो काय करतो, तो इमोशनली दूर व्हायला लागतो.
हम्म, हम्म.
एखादा पार्टनर असतो एकदमच संथ बोलतो, थंड बोलतो, एकदम त्याची एनर्जी लेवल लो असते. दुसरा एकदम एनर्जेटिक असतो, तो दुरावत जातो. आपण ना दुसऱ्यांमध्ये चुका शोधण्यात बिझी आहोत. बेसिकली प्रत्येकाला स्वतःवर काम करण्याची गरज आहे. मी माझ्या सगळ्या पार्टिसिपंट्सला सांगते की रिलेशनमध्ये, पैशामध्ये, आज आज तुम्ही तुमची आयडेंटिटी बनवण्यामध्ये, तुमच्या लाईफस्टाईलला एक आकार देण्यामध्ये जर कोणी जबाबदार आहे तर ते तुम्ही आहात.
स्वतः स्वतः.
हा हा हात कायम असा ठेवायचा आणि असा स्वतःकडे ठेवायचा.
बरोबर.
मग कळतं की किती स्वतःवर काम करण्याची गरज.